नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे खानदेश स्पेशल तिखट घाऱ्याची रेसिपी. या ज्या तिखट घाऱ्या आहेत तुम्ही खूप जास्त दिवस ठेवून खाऊ शकता, अतिशय कुरकुरीत आणि खूप खूप सोप्या आहेत. ही रेसिपी माझी स्वतःची नसून एक खानदेशातील चाळीसगाव म्हणून गाव आहे आणि तेथील अनिता अमृतकर ही त्यांची रेसिपी आहे. त्यांनी रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यांचा आग्रह होता की ही रेसिपी माझ्या चॅनलवर असावी, यास्तव मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्ही नक्की आवर्जून ही रेसिपी करून पहा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता सुरुवात करूया व्हिडिओला. एक आपण मोठा बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे आपण मोजून घ्यायचे, 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा जिरं पूड आणि अगदी पाव चमचा आपण असा ओवा घेतलेला आहे. आता ओवा आणि जिरं पूड तुम्ही मिक्सरमध्ये मोठं मोठं वाटून घेतलं तरी चालेल. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपण हे हळद पावडर वापरलेलं आहे. यात चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि सगळी जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळा जो काही मसाला आहे तो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. या तिखट घाऱ्या खानदेशामध्ये खूप प्रचलित आहेत किंवा बरेच जण तिकडे सर्रास बनवतात आणि अतिशय टेस्टीसुद्धा होतात. आता यामध्ये साधारणतः 2 मोठे चमचे, जो चमचा तुम्हाला इकडे वापरलेला दिसतोय त्या चमच्याने गरम तेल करून घ्या आणि अशा प्रकारे पिठाला चोळून घ्या, जेणेकरून हे जे मोहन आहे गरम तेलाचं यामुळं या घाऱ्या अशा कुरकुरीत होतात आणि खूप जास्त दिवस टिकण्यास मदत होतात. आता व्यवस्थित अशा प्रकारे पिठाला तेल चोळून घेतल्यानंतर यामध्ये लागल तसं थोडं थोडं पाणी टाका आणि घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्या. तर या घाऱ्या झटपट होतात आणि अतिशय कुरकुरीत होतात. तर इथे बघा या पद्धतीने आता पिठाचा गोळा मळून झालेला आहे. प्रमाण जर तुम्ही जास्त करत असाल तर याच प्रमाणामध्ये फक्त डबल क्वांटिटी तुम्हाला घ्यायची आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं पीठ रेस्ट करून घेऊया आणि 10 मिनिटांनंतर आपण याच्या घाऱ्या बनवायला सुरुवात करूया. पीठ छान व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. पीठ मुरलंय. आता यापासून आपण घाऱ्या बनवतोय. तर इथे आपण साधारणतः छोटे छोटे पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. घाऱ्यांची साईज तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही ठेवू शकता. आता इथे मीडियम साईजच्या घाऱ्या मी बनवून घेणार आहे. अगदी गोल मीडियम साईजच्या घाऱ्या या पद्धतीने लाटून घ्या. आता एक घारी मी तुम्हाला लाटून दाखवलेली आहे, अजून एक घारी मी तुम्हाला लाटून दाखवते. तर पहिल्या वेळेस पोळीपाटाला तेल लावलं होतं आणि दुसऱ्या वेळेस आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर तांदळाचं पीठ वापरलं की छान घाऱ्या कुरकुरीत होतात, पण घाऱ्या या थोड्याशा लालसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही घाऱ्या लाटू शकता.
आता इथे अजून एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. जर तुम्हाला घाऱ्या गोल गरगरीत हव्या असतील, अगदीच तुम्हाला गोल लाटता येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला एक खास ट्रिक मी इथे दाखवणार आहे. तर एखादी वाटी किंवा प्लेट घ्या आणि त्याने घारी या पद्धतीने कट करून घ्या, जेणेकरून घाऱ्या सगळ्या गोल गरगरीत होतील. आता सगळ्या पिठाच्या घाऱ्या याच पद्धतीने लाटून झालेल्या आहेत. तर घाऱ्या ह्या तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम करा आणि गॅस मीडियम ठेवा. जर गॅस लहान ठेवला तर कदाचित घाऱ्या तुमच्या तेलकट होऊ शकतात. यासाठी मीडियम टू लो आपण हाय गॅसवरच या घाऱ्या तळून घेणार आहोत. बघा किती छान घारी आपली फुललेली आहे. तर अजून एक घारी मी तुम्हाला याच पद्धतीने तळून दाखवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, पण खरंच याची टेस्ट खूप छान येते. तर या ज्या अनिता अमृतकर आहेत त्या आपल्या एक सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी ही रेसिपी माझ्यासोबत ईमेल IDवर शेअर केलेली आहे. जर तुमच्याकडे पण अशाच काही स्पेशल रेसिपी असतील तर तुम्हीसुद्धा मी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ईमेल IDवर नक्कीच रेसिपी शेअर करा. तर आता इथे अजून एक घारी मी तुम्हाला तळून दाखवते. तर घारी तळत असताना वरून तेल सोडा, जेणेकरून घारी अगदी टम फुगेल आणि अशी मस्त गोल गरगरीत तुमची घारी इथे तळून तयार होईल. तर बघा अगदी खमंग खरपूस या घाऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. जर तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित नसेल तर घाऱ्या या थोड्याशा फ्लॅट होण्याची शक्यता असते. त्यामुळं तेल छान गरम करा आणि गॅस मीडियम ठेवा, जेणेकरून तुमची प्रत्येक घारी व्यवस्थित तळली जाईल आणि अगदी फुलून येईल. तर आपल्या घाऱ्या सगळ्यात तळून झालेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये मी थोड्याशा घाऱ्या तुम्हाला इकडे काढून दाखवलेल्या आहेत. बघा किती खमंग आणि कुरकुरीत या घाऱ्या झालेल्या आहेत. तर या घाऱ्या तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा चहाबरोबर खाऊ शकता. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पावसाळ्यामध्ये आपण तळण वेगवेगळ्या प्रकारचं बनवतच असतो. तर अशावेळी या खानदेशातील चाळीसगाव स्पेशल या घाऱ्या बनवून पहा आणि जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली तर तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. तर बघा या घाऱ्या मी सगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. साधारणतः 5 ते 6 दिवससुद्धा या घाऱ्या बाहेर ठेवून तुम्ही खाऊ शकता. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.